नाथ साहेबांनी नाव लावलंय गटाला, शाही ज्योतींनी महिलाला धरलंय हाताला. लाकडाची काटवाट महिलांना हातानं घडवली, हातानं घडवली, साऱ्या जगभर फिरवली, जगभर फिरवली, साऱ्या पैठणमध्ये मिरवली. तर नाथ महाराजाची आवड लागली मला. तर नाथ महाराजाला दर वर्षाला मी माझ्या दारात जाते नाथ महाराजाची दिंडी, पंढरीला जाते दिंडी माझ्या दारातनं. तर मी पायघड्या टाकते, मी फुलं फुलाच्या पायघड्या चदरी आणते नव्या, जेवायला घालते, लोकांची व्यवस्था नीट करते. आज तीस वर्ष झालं. नाथ महाराजाला माझा नमस्कार. मी इथं येते तीस वर्ष झालं. पहिल्यांदा मढी करायचे, तिथूनच जायचे. तर मग एक दिवशी म्हणलं चला नाथ महाराजाचीच गाठ घ्यायची. मग इथं तीस वर्ष झालं येते मी. मग <coughs> तीस वर्षापासून अं, काठोटी, पळपूट, बेलणे, चाटू, रव्या इथं पुराणा विकायला. परत मग अजून शेजार पाजारचे लोक आणले मी इथं. आणि ही मिशन वर घेतो लाकडं बनितो आणि इथं आल्यावर तासून विकतो.
मी शोभा सोमनाथ माने, जामखेडचे आम्ही, जामखेड नगर जिल्हा. आम्ही पैठणला पंधरा वर्षापासून येतो, पंधरा ते वीस वर्षापासून. आणि वर्षभर आम्ही हीच काम करतो. आणि महाराष्ट्रातल्या पूर्ण यात्रा करतो, पूर्ण अं, पंढरपूर, आळंदी, पैठण, मढी, पूर्ण यात्रा.
काय द्यायचे बोला.
मोठा महादेव आहे ना शिंगणापूर, ती पण करतो. आमचा व्यवसाय हेच आहे. प्रत्येक जेवढे आमचे घरचे माणसं आहेत ना, पूर्ण हीच काम करतो आम्ही. नाही, आम्ही होलार आहेत पण सुतारकी काम करतो. आम्हाला शेती नाही काय नाही, आम्ही पूर्ण लोक हीच धंदा करतो.
मी नवनाथ नवनाथ माने माझं नाव आहे. इथं यात्रा आम्ही पहिल्यापासून यात्रेला येत होतो. इथं ही सेल चांगला होतो या यात्रेमध्ये पैठणच्या. तर ही हाताने आम्ही बनवत होतो. ही अशी वस्तू आहे, हे लाकडी काटवट ही बनवली. ही मशीनवर ह्याच्यावर आम्ही लाकडं हे विकत आणत होतो, विकत आणतो तर ती मग बनवायचं. नंतर मग आठ पंधरा दिवस जत्रा असताना त्याच्या अगोदर बनवून ठेवायचे आणि यायचं आणि परत विक्रीसाठी. ही झाली की नंतर दुसऱ्या जत्राला वर्षभर आमचं हीच आमचा व्यवसाय आहे.
लाक लाकडाची काटवट चालू करा आणि शुगरची गोळी बंद करा. ही म्हणजे लाकडाचं ते सोन्याच्या मध्ये टाकायचा, रातभर भिजू घालायचं, सकाळनं ते पाणी प्यायचं, शुगर कमी होती त्याने जांभळीच्या काटोटीत. तर नाथ महाराजाला दर वर्षाला मी माझ्या दारात जाते नाथ महाराजाची दिंडी, पंढरीला जाते दिंडी माझ्या दारातनं. तर मी पायघड्या टाकते, मी फुलं फुलाच्या पायघड्या चदरी आणते नव्या, जेवायला घालते, लोकांची व्यवस्था नीट करते. आज तीस वर्ष झालं नाथ महाराज माझ्या दारात सडा सारवण रांगोळी सगळ्या फुलाच्या गजरात नाथ महाराजांना वाट लावते मी दरवर्षी पंढरपूरला नाथ महाराज निघले की. म्हणून मला नाथ महाराजाची आवड लागलेली, म्हणून मी इथं येते. आणि माझ्या इथं इतकी गरिबी की मला खायला सुद्धा नाही, इतकी गरिबी, तरी पण मी नाथ महाराजाला हात जोडून त्यासाठी पैसे साचून ठेवते वर्षभर आणि ती पैशाचा उपयोग दिंडी निघली की करते. तर सगळ्यांना माहिती त्यांना दिंडी वाल्याला कुठं दिंडी थांबत नाही, पण तिथं दिंडी थांबते. असं टॉपिंग जाम होतं नुसतं. हा, जेवण करते मी त्यांना. नाथ महाराज आले पंढरी की जेवण, चहा, बुंदी आणि पायघड्या टाकते, रांगोळ्या घालते, फुलाचे गजरे टाकते, घोड्याला हार, रथाला हार, चहा पाणी सगळं व्यवस्थित करते मी. मनाने रचित मी शाळा शिकलेले नाही, मी काय नाही. हम्म नाथ साहेबांनी नाव लावलंय गटाला, शाही ज्योतींनी महिलाला धरलंय हाताला, लाकडाची काटवाट महिलांना हातानं घडवली, हातानं घडवली, साऱ्या जगभर फिरवली, जगभर फिरवली, साऱ्या पैठणमध्ये मिरवली. नाथ साहेबांनी नाथ साहेबांनी महिलाला दिलाय पुरस्कार, महिला केल्या तर हुशार, महिला झाल्या तर हुशार. लाकडाची काटवाट महिलांना हातानं घडवली, हातानं घडवली, साऱ्या जगभर फिरवली, जगभर फिरवली, साऱ्या पैठणमध्ये मिरवली.
चपात्या लाटून खात्यात बाया. चपात्या लाटण्यासाठी होतो याचा उपयोग, पोळीसाठी, चपातीसाठी. ही बाहेर गावून विदेशाहून लोक आले ना, अमेरिकन, ती आरो डॉक्टरच्या इथे येतात अमेरिकन लोक, ती सगळे घेऊन जातात आमची फोटो बिटू काढतेत, घेऊन जाते.
हा, कारखाना आहे ना आमच्या इथं, बिझनेस मोठा आहे, ती येऊन भेट द्यायला येते आमच्या इथं. भेट देऊन वस्तू घेऊन पण जाते. ह्याच्यापासून कोणताही रोग होत नाही, आयुर्वेदिक आहे पूर्ण. ही जांभळीपासून बनवलेला असते, जांभळीच्या लाकडापासून. ह्याच्यात जर एखादा सोन्याचा मणी टाकला ना, ह्याच्यात छोट जरी भांड केलं, एक सोन्याचा मणी टाकला आणि रात्रीच्या टाकायचा, सकाळच्या प्यायचा, डायबिटीज माणसाची नष्ट होऊन जाते. जी आपल्याला असते ना साखरेचा आजार, ती नष्ट होऊन जाते ह्याने.
आणि ही चाटू कुरडयासाठी किंवा काय
आणि ह्याच हे चाटू आहे, हे कुरड्यासाठी वापरतात, चिक हटण्यासाठी बायका. हा, पूर्ण ह्यांनी नाही का गाठी बिटी होत नाहीत, काय नाही. आपण मग हा नुसतं हलवायचं, नुसतं हलवायचं ह्याने.
कुरडया उन्हाळी उन्हाळी सीझन उन्हाळी सीझन
हा, उन्हाळ्या सीजन जांभळीचाच आहे ही पण. हा, जांभळ, बाबळ, आंबा ह्या तीन वस्तूपासूनच बनवतो आम्ही, असं करतो.
जांभळ.
आणि काटवट दाखवा. आणि ही काटवट पण जांभळीची आहे, काटवट पण जांभळीची आहे पूर्ण. ह्याच्यात गव्हाची कणिक मळता येते चपात्यासाठी, बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर, असं करायचं.
आणि ही लोक आवडीने वस्तू नेतात.
आवडीने नेतात लोक. पैठण मध्ये जवळजवळ दीड हजार काटवट विकली पैठण मध्ये, दीड हजार काटवट.
ही वस्तू जुनी पारंपरिक वस्तू आहे.
हम्म जुनी वस्तू आहे, पहिल्या तीन पिढ्यात बायका वापरायच्या, आता परत ही परंपरा चालू झाली, परत डबल चालू झालं, असं झालं.
या वस्तूला मागणी जास्त. ही पारंपरिक वस्तू चलत आहे.
मग हा, चलत आता
पारंपरिक.
वर्षानुवर्ष असंच राहणार. आता ही परंपरा चालू राहणार पुढं पुढं. आता दीड हजार विकली म्हणलं, पुढल्या वर्षी अजून जास्त डबली इकन, दोन तीन हजार म्हणलं तरी इकन इथं काटवट असं.